उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी महाराष्ट्रातील पाच पर्यटन स्थळे. मित्रांनो, आपले Maharashtra हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे. महाराष्ट्रात मार्च ते मे दरम्यान कडाक्याचे ऊन असते, ज्या दरम्यान शाळा आणि महाविद्यालयांनाही सुट्टी असते. कित्येक जणांना उन्हाळ्यामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या पर्यटन स्थळाला भेट द्यायला हवी असा प्रश्न पडत असतो. मग काय मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी महाराष्ट्रातील पाच पर्यटन स्थळांची माहिती. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, इगतपुरी. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून इगतपुरी या पर्यटन स्थळाची ओळख आहे. सह्याद्री पर्वत रांगेने वेढलेले हे छोटेसे हिल स्टेशन अतिशय सुंदर आहे, ज्याला आपण उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीनही ऋतूत भेट देऊ शकतो. मित्रांनो, जर का तुम्हालाही निसर्गाच्या सहवासात राहायला आवडत असेल तर हे पर्यटन स्थळ तुम्हाला कधीच निराश करणार नाही. रोजच्या तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी आणि निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ घालवण्यासाठी हे एक उत्कृष्ट पर्यटन स्थळ आहे. इगतपुरीमध्ये तुम्ही किल्ले, नद्या, धबधबे आणि वन्यजीव अभयारण्याचा आनंद घेऊ शकता, जे अनेक जुन्या भारतीय वारशाच्या सुवर्ण इतिहासाची साक्षी देतात. नंबर चार, Pavana lake camping. Pavana lake camping हे ठिकाण खास करून हिवाळा आणि उन्हाळा या ऋतूमध्ये भेट देण्यासाठी उत्कृष्ट समजले जाते, कारण या ठिकाणी असलेले शांत वातावरण आणि सुंदर तलावाच्या दृश्यांचा आनंद आपल्याला इथे घेता येतो. लोणावळा हिल स्टेशनच्या आजूबाजूला असलेल्या या सुंदर तलावाच्या काठावर तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत किंवा जोडीदाराबरोबर अविस्मरणीय क्षण घालवू शकता. एक ते दोन दिवसाकरिता तुम्ही एखाद्या पर्यटन स्थळाला भेट देण्याचा विचार करत असाल तर हे पर्यटन स्थळ तुम्हाला कधीच निराश करणार नाही. घनदाट जंगलांनी वेढलेल्या पवना तलावाच्या काठावर कॅम्पिंग करण्यासोबतच आपण या ठिकाणी लोहगड किल्ला, तुंग किल्ला, विसापूर किल्ला, तिकोना किल्ला इत्यादी ठिकाणांनाही भेट देऊ शकतो. नंबर तीन, लोणावळा. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून लोणावळा या पर्यटन स्थळाची ओळख आहे, जे महाराष्ट्राच्या प्रवासात नेहमीच अग्रेसर असते. लोणावळामध्ये पावसाळ्यात हिरवाई, धबधबे, पर्वत आणि मनमोहक दृश्य अनुभवायला मिळतात. मात्र उन्हाळ्यात या ठिकाणी असलेला गारवा अनुभवण्यासाठी बरेच पर्यटक या ठिकाणाला भेट देत असतात. मुंबईपासून शहाण्णव किलोमीटर आणि पुण्यापासून चौसष्ट किलोमीटर इतक्या अंतरावर असलेले हे hill station city of caves या नावानेही प्रसिद्ध आहे. लोणावळ्याच्या जवळपास अनेक प्रसिद्ध ठिकाणे आहेत. या ठिकाणी आपल्याला कुणे धबधबा, आंबी व्हॅली, भिवपुरी, जुम्मापट्टी धबधबा, पवना तलाव, लोणावळा तलाव, राजमाची किल्ला इत्यादी प्रसिद्ध ठिकाणांना भेट देता येते. नंबर दोन, मालवण. महाराष्ट्रात उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी एक उत्कृष्ट पर्यटन स्थळ म्हणून मालवण या पर्यटन स्थळाची ओळख आहे, जो महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वसलेला किनारी भाग आहे. जर का तुम्हालाही समुद्र किनाऱ्यावर जाऊन समुद्री पाण्यात एन्जॉय करण्याचा आणि वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घ्यायचा असेल तर एक वेळेस या पर्यटन स्थळाला नक्की भेट द्या.
मालवण हे ठिकाण Maharashtra, गोवा आणि कर्नाटकच्या सीमेवर वसलेले आहे, ज्या ठिकाणी दरवर्षी अनेक पर्यटक येत असतात. नंबर एक, आंबोली. महाराष्ट्राचे उत्कृष्ट पर्यटन स्थळ म्हणून आंबोली या पर्यटन स्थळाची ओळख आहे, ज्या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो. आंबोली या ठिकाणाला महाराष्ट्राचे बेस्ट समर लोकेशन म्हणून ओळखले जाते. या ठिकाणची खास गोष्ट म्हणजे आंबोलीतील हवामान, जे फार कमी लोकांना माहिती असावे. त्यामुळे ऑफबीट डेस्टिनेशनची उन्हाळी सहल तुमच्यासाठी इथे खूप खास ठरू शकेल. घनदाट जंगल आणि पर्वताच्या मधोमध वसलेले हे हिल स्टेशन हिरवाईने परिपूर्ण असून देशातील निवडक हिल स्टेशनपैकी एक आहे, जिथून तुम्हाला अरबी महासागराचे उत्कृष्ट दृश्य पाहायला मिळते. आंबोलीतील समुद्राचे सुंदर दृश्य पाहण्याबरोबरच महादेवगड पॉइंट, कोकण किनारा, नागट्टा फॉल्स, नारायणगड, बॉक्साईट माइन्स या ठिकाणांनाही तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी महाराष्ट्रातील पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते महाराष्ट्रातील कोणते उन्हाळी पर्यटन स्थळ उत्कृष्ट असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.